नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आठव्या वेतन आयोगाला म्हणजेच की आता केंद्र सरकारने मान्यता दिली आहे, म्हणजेच की आता आठव्या वेतन आयोगाला लागू होणार आहे, ज्यांच्यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी आहे. म्हणजेच की आता त्यांच्यासाठी अतिशय अशी आनंदाची खुशखबर आहे. म्हणजेच की आता नेमका सरकारी कर्मचाऱ्यांना पगार किती वाढणार आहे, कधीपासून या संपूर्ण निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. दुसरं म्हणजेच की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेमकी पगारवाढ किती होणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता याची अंमलबजावणी कधी होणार आहे, म्हणजेच की वेतन आयोगाबद्दल संपूर्ण गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हा वेतन आयोग नेमका काय आहे जाणून घेणार आहोत की यंत्रणा ज्यांच्याद्वारे केंद्र शासन आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना वेतन, पेन्शन, भत्ते निर्णय दिले जातात, म्हणजेच की निर्णय घेतले जातात. तर 1946ला पहिला वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता, जेव्हा किमान वेतन हे फक्त 55 रुपये इतकं होतं. आणि 10 वर्षांनी केंद्र सरकारच्या या वेतन आयोगाची स्थापना होती व 7व्या वेतन आयोगाची फेब्रुवारी 2014 मध्ये स्थापना करण्यात आली होती. आणि यावेळी आता 7,000 सरकारी कर्मचाऱ्यांचे हे वेतन 18,000 रुपये इतकं झालं होतं. आता 10 वर्षामध्ये या वेतन आयोगाचं नेमकं काय बदल होणार आहेत की सरकारी कर्मचाऱ्यांना म्हणजेच किती पेन्शन दिलं जाणार, म्हणजेच की दिलं जाणार आहे, वेतन पेन्शन यामध्ये वेळेनुसार सुधारणा करण्यात विचारणा केला जातो. यांच्यामध्ये जी काही शिफारसी होतात त्या आयोगाची सुद्धा स्थापना आहे. संरक्षण सेवांचे कर्मचारी त्याबद्दल म्हणजे की निवृत्ती कर्मचारी यांचाही यामध्ये विचार केला जातो. शिफारस करताना महागाई या संपूर्ण गोष्टींचा विचार केला जातो. म्हणजेच की आता सरकारच्या आर्थिक स्थितीवर होणारा त्यांचा परिणाम यांच्याही आयोगावरती विचार करत असताना म्हणजेच की आयोगाने जेव्हा अंतिम अहवाल आयोग जेव्हा सादर करतो तेव्हा त्यानंतर शिफारसी लागू होतात. म्हणजेच की आता आयोगाची जी काही अंमलबजावणी केली जाते ती आता 1 जानेवारी 2026 पासून या शिफारशीची अंमलबजावणी केली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येतील. परंतु सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई या आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आलेले आहेत. म्हणजेच की आता जेव्हा अंतरिम अहवाल हे आयोग सादर करणार आहे त्यांच्यानंतर जी 1 तारीख आहे त्या आयोगाच्या अंमलबजावणीची निश्चित केली जाणार आहे. म्हणजेच की आता कर्मचाऱ्यांना हा वेतन आयोगाला लागू होणारा, म्हणजेच की आतापर्यंत जर आपण पाहिलं तर विचार केला होता की सरकारी म्हणजेच की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या कशा प्रकारे वेतन आयोग लागू होतो, नेमकी किती पगारवाढ होते, 8व्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांची नेमकी किती पगारवाढ होणार आहे आपण समजून घेणार आहोत. तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची किती पगारवाढ होणार आहे यामध्ये फिटनेस फॅक्टर हा महत्त्वाचा ठरतो. म्हणजेच की आता फिटनेस फॅक्टर म्हणजे काय, तर मूळ वेतनाला जेव्हा फिटनेस फॅक्टर या आकड्याने जेव्हा गुणलं जातं तेव्हा मल्टिप्लाय केलं जातं, त्यामुळे जी अकाउंट होते ती तुमच्या बेसिक पेमेंट असतो त्यानुसार जे काही काउंट होतं तितका तुमचा फिटनेस फॅक्टर जास्त असतो, म्हणजेच की तितका तुमचा पगार जास्त असेल.
परंतु आता सातवा वेतन आयोगाचा जो काही विचार फिटनेस फॅक्टर आहे, तर सातव्या वेतन आयोगावेळी 2.57 होता, परंतु आता 7,000 वरून जो पगार आहे तो बेसिक पगार 18,000 झालेला आहे. म्हणजेच की आता फिटनेस फॅक्टर हा 2.5 असेल किंवा 2.8 असेल, म्हणजेच की जास्त जात आहे. परंतु सरकारी कर्मचारी हे 3 किंवा 3.5 फिटनेस फॅक्टर आठवा अशी किंवा 35 ते 40 हजारपर्यंत कर्मचाऱ्यांना पगारवाढ व्हावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. परंतु आता 18,000वरून 40 ते 50 हजारापर्यंत इतका असं बोललेलं जात आहे की फिटनेस फॅक्टर नेमकं किती असणार आहे हे आपण आता म्हणजेच की जाणणं संपूर्ण माहिती जरुरी आहे. की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आपण जर पाहिलं तर विचार केला तर त्यांचा नेमका आयोग कधी लागू होईल, त्या पगाराची किती वाढ केली जाणार आहे विचार आपण केला जातो. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये जर वाढ केली जाते, म्हणजेच की जेव्हा आठवा वेतन आयोगाला केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू होईल 1 जानेवारी 2026 पासून अंमलबजावणी होणार आहे व बोललं जात आहे. परंतु हा आयोग राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की कर्मचाऱ्यांसाठी लागू होतोय, पण यामध्ये राज्य सरकार जर करते तर अंतिम अहवाल जो काही आहे तो अंतिम अहवाल सादर करताना अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारची एक समिती स्थापन करत असतात आणि ही समिती जेव्हा अभ्यास करते त्यास राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ हे ठरवतं की यामध्ये कुठल्या गोष्टी मान्य कराव्यात व कुठल्या गोष्टी अमान्य कराव्यात, म्हणजेच की सगळं बघितलं जातं. म्हणजेच की आता राज्य मंत्रिमंडळाकडे असतो. त्यानंतर सरकारच्या मंत्रिमंडळाकडे ज्यांच्यामुळे आठव्या वेतन आयोगाला आता नेमकं हा बदल पेन्शन किती मिळतं, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये नेमकं किती वाढ होते, आपण आता महत्त्वाचं आहे. म्हणजेच की 18 महिन्यामध्ये कालावधी देतोय की आयोगाला जेव्हा हा अंतिम अहवाल होणार आहे कसे निर्णय होतात हे पाहणं महत्त्वपूर्ण असणार आहे. पण तुमचे अजून जे प्रश्न असतील ते आठव्या वेतन आयोगाला संदर्भातील मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.